शास्त्रात ज्या तिथीला अमृत तिथी म्हणतात अशी ही आजची माघ पौर्णिमा खूप खास आहे, कारण आज अनेक शुभ योगायोग होत आहे. पंचांगानुसार तेवीस फेब्रुवारीला दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी पौर्णिमा तिथीला प्रारंभ झाला. मात्र उदय तिथीप्रमाणे चोवीस फेब्रुवारीला ही पौर्णिमा आज साजरी होत आहे. आज माघ पौर्णिमेनिमित्त Nagpur च्या काटोल तालुक्यातील अनुसया मातेच्या गावी म्हणजेच पारडसिंग्याला भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. माघ महिना हा शुभ महिना मानला जातो. शास्त्रानुसार या दिवशी गंगा स्नान, विष्णूची पूजा आणि दान केल्याने अनंत पुण्य लाभ होतो. या पौर्णिमेला अनेक शुभ योग तयार होत आहे. या दिवशी मघा नक्षत्र राहील, त्याचबरोबर अतिगंड आणि सुकर्मा सोबतच पद्य योग तयार होत आहे. माघी पौर्णिमेला ग्रह संक्रमणाचा शुभ संयोग होत आहे. अशा शुभ योगात माघ पौर्णिमेला पवित्र नदी किंवा नदीच्या संगमात स्नान, पूजा आणि दान केल्याने सूर्यचंद्राच्या अशुभांपासून मुक्ती, सौभाग्य, संतती प्राप्ती आणि संकटापासून मुक्ती मिळते.
पौर्णिमा म्हणजे दर महिन्याच्या जे पौर्णिमा येत असते त्या पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. आणि ह्या पौर्णिमेला गर्दी एवढी असते का महिन्याभरातून एक दिवस असं गर्दीचं असते का खूपच आम्हाला या गर्दीच्या विषयी खूप म्हणजे सांभाळत नाही अशी गर्दी असते. आणि ही पौर्णिमा म्हणजे माघ पौर्णिमा.
आणि भक्तांची जे इच्छा असते ते पाच पौर्णिमा करत असतात. ते पाच पौर्णिमा करून त्यांची इच्छा पूर्ण होते.
आणि आई आईच्या नावाने आईच्या नावाने जे कोणी भक्त पौर्णिमा वगैरे करत असते त्यांना पुष्कळ फायदे आहे. कोणी पाच पौर्णिमा करते, कोणी अकरा पौर्णिमा करतात. तर या आईच्या नावाने या पौर्णिमेला पुष्कळ जणांना फायदा आहे.
महिन्याची एक पौर्णिमा येते आणि आईचा जन्मोत्सव पाच मे ते अकरा मे राहतो.
आणि ह्या दरवर्षी कार्यक्रमच असते. पुण्यतिथी, आईची पुण्यतिथी झाली आहे. आता मे महिन्यामध्ये जन्मोत्सव सुद्धा साजरा होत असते. मोठ्या संख्येनं जन्मोत्सव साजरा हो आईचा पाच मे ते अकरा मे पर्यंत. दहा तारखेला पालखी सोहळा असते आईचा आणि अकरा तारखेला महाकाल्याचं कीर्तन असते, काला असते अकरा तारखेला. आणि दरवर्षी या मंदिरामध्ये भक्तांची गर्दी वाढत आहे. गर्दी रोजच असल्या काही आहे, रोजच गर्दी आहे, पण पौर्णिमेला तर पुष्कळ गर्दी असते.
नाही, त्यांना आम्ही हे सांगतो, त्यांची जर काही इच्छा असली, त्यांनी सांगितलं आम्हाला तर आम्हाला बुवा हे ह्या ह्या प्रॉब्लेम आहे किंवा त्यांची कोणती हे काही बिमारी किंवा काही, त्यांना आम्ही सांगतो पाच मी पाच पौर्णिमा करा किंवा अकरा पौर्णिमा करा.
नागरिकांना.
ते भक्त येतात, पाच पौर्णिमा करतात, रात्री मुक्काम करतात सकाळी अभिषेक करतात, पाच पौर्णिमानंतर मग अभिषेक करून आईची ओटी भरतात, त्यांना फायदा होतात. ते मग आम्हाला सांगतात आम्ही पाच पौर्णिमा केली, केल्यामुळे आम्हाला बा हा फायदा झाला. असे खूप भक्त आहे आईचे, त्यांना पौर्णिमेपासून खूप फायदा होतात. आणि आणि पौर्णिमेचा गर्दी कमी पहिले होत होती, पण आता जशी त्यांना फाय फायदे होतात तशी आईची गर्दी खूप वाढत आहे इथे.
या आता दोन तीन महिने झाले
इथे
आमच्या अधिकृत साहेबांनी पुन्हा संस्थांच्या लोकांनी प्रसादालय चालू केला आहे. जसे शेगावला प्रसादालय आहे तसं प्रसादालय चालू केला आहे. आणि दोन वेळा प्रसादालय सकाळी आठ वाजता चालू होत असतात,
नाही, सकाळी अकरा ते दोन,
अकरा ते दोन पर्यंत महाप्रसाद असते आणि सात ते रात्री दहा वाजेपर्यंत प्रसाद चालू.
रात्री आठ ते आठ ते दहा जेवण, पोटभर जेवण चाळीस रुपये त्यांना मध्ये भेटतं.
आणि पोटभर जेवण आहे चाळीस रुपयेमध्ये. सर्वांनी या प्रसादाचा लाभ घेतला पाहिजे. आणि प्रसाद म्हणजे प्रसाद चालूच राहणार आहे आणि या प्रसादासाठी रोजच गर्दी असू शकते.
Maharashtra TV twenty फोरसाठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. Our address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. Our contact number seven double five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.